श्री स्वामी समर्थ. जय शंकर. जर कोण माझा नवीन चॅनल पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब करा व लाईक व शेअर बटनला क्लिक करा. 16 फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. आपण त्यासाठी ती कशी साजरी करणार आहोत, पूजा कशी करणार, सूर्यदेवाच्या मंत्राचा कोणता जप करायचा हे आपण जाणणार आहोत. रथसप्तमी ही हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. हा उत्सव भगवान भास्कराला समर्पित आहे. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सकाळी उठून सूर्यदेवाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने चांगले फळ मिळते असे म्हटलेले आहे. त्याचबरोबर सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनामध्ये समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचाही आशीर्वाद प्राप्त होतो. मग आपण रथसप्तमी साजरी कशी होणार आहे, रथसप्तमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असेल हे जाणून घेऊ. रथसप्तमीचे महत्त्व, तर त्यांचे महत्त्व काय आहे रथसप्तमीचे, तर ते आपण पाहू. तर रथसप्तमी ही सूर्य जयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यनारायणाचा जन्म झाला होता. या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असे केल्याने मनुष्याला पुण्य प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि उगवत्या सूर्याला अर्घ अर्पण करा. असे केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होते. तर काही लोक रथसप्तमीच्या दिवशीही उपवास करतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि आहारात फळ, दूध इत्यादीचे सेवन करावे. व्रतादरम्यान सूर्याची पूजा करावी आणि मंत्राचा उच्चार करावा. असे केल्याने जीवनातील सर्व भौतिक सुखांना प्राप्त मिळते. रथसप्तमीचा मुहूर्त काय आहे? तर 16 फेब्रुवारी 2024ला रथसप्तमी आहे. शुक्रवारी सकाळी 5:17 ते संध्याकाळी 6:59 पर्यंत याचा चांगला मुहूर्त आहे. ही रथसप्तमीची पूजा केल्यानंतर काही म्हणावयाचे स्तोत्र आहेत, तर ते कोणते आहेत? मंत्राचाही आपण जप करायचा आहे. पहिला आहे ओम सूर्याय नमः. दुसरा आहे ओम ह्री सूर्याय सहस्त्रिकिरणाय मनोवंचित फलदेही देही स्वाहा. तिसरा आहे ओम आही सूर्य सहस्त्राशो तेजो राशे जगत्पते अनुकंप एमा भक्त्या ग्रहानर्घ्य दिवाकार. चौथा आहे ओम घृणी सूर्याय नमः. पाचवा आहे ओम आदित्यय नमः. सहावा आहे ओम भास्कराय नमः. सातवा आहे ओम मित्राय नमः.
हे सर्व 7 मंत्रांचा तुम्ही जप करत राहायचं आहे. हे जप केल्याने सूर्यनारायण तुम्हाला प्रसन्न होणार आहे. तर रथसप्तमीची कथा, तर कथा काय आहे? तर कंबोज देशात यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याचा मुलगा त्याच्या जन्मापासूनच सतत आजारी असे. मुलाच्या आरोग्याची चिंता राजाला होती. एकदा राजाने आपल्या मुलाला आरोग्याविषयी अनेक ज्योतिषाला विचारले. पूर्वजन्मी याने गरिबांना छळ केला आहे आणि सूर्याची पूजा केलेली नाही, म्हणून यांची अशी अवस्था झाली आहे. यांच्या आरोग्यासाठी तुम्ही रथसप्तमीला सूर्याची पूजा कराल तर हे सर्व निघून जाईल. नंतर राजाने तसे केले. त्यामुळे त्याचा मुलगा रोगमुक्त व सुखी झाला. सूर्यकिरणांमुळे त्याचे आरोग्य सुधारले. कधी कधी लहान मुलांना जन्मतः कावीळ असते. त्यावेळी काय म्हटले जाते? डॉक्टर म्हणतात की त्यांना कोवळ्या सूर्यकिरणाची आवश्यकता असते. हल्ली कृत्रिमरित्याही किरणे देता येतात, मात्र अशा वेळी डोळ्यांची नीट काळजी घ्यावी लागते. या कथेद्वारे सूर्यकिरणे आपल्या आरोग्यासाठी किती उपयुक्त आहेत हे समजलेच असेल. त्यामुळे सूर्यदेवाचा आपणासाठी किती, आयुष्यासाठी किती महत्त्व आहे ते आज आपण पाहिले कथेद्वारे. अशा प्रकारे रथसप्तमीची तुम्हाला मी महत्त्व, त्याचप्रमाणे परंपरा, कथा, कोणते मंत्र म्हणायचे हे सर्व माहिती सांगितलेली आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय शंकर.